नमस्कार मित्रांनो, आज आपण गिरवली या ठिकाणी ऐतिहासिक बुरुज पाहण्यासाठी आलेलो आहोत. हे महाराष्ट्रातील इतिहासामध्ये ऐतिहासिक देणगी आणि ऐतिहासिक वारसा, हेरिटेज असणारे एक ठिकाण आहे. आणि बुरुज हे संरक्षणासाठी प्रत्येक गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जुन्या ठिकाणी ज्या जे गाव वसाहती होत्या त्या ठिकाणी संरक्षणासाठी हे बुरुज बांधलेले होते. आणि बुरुज म्हणजे एक थोडक्यात एक चार पाच घर किंवा मोठे मोठे सरदार असे लोक या ठिकाणी राहत होते संरक्षणासाठी. बघा, इथं रूम आहे छोटीशी. या ठिकाणी विविध वास्तू बांधलेले आहेत, दरवाजे आहेत आणि ही सर्वात मोठा बुरुज आहे. असाच बुरुज आपल्या होळ गावात सुद्धा एक आहे. आणि हे सगळ्या वस्तू आता अंबाजोगाईला मंडी परिसरामध्ये एक बुरुज आहे, पण हे पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत. तर ऐतिहासिक विभागानं अशा गोष्टीची स्वच्छता घेतली पाहिजे, याला एक पर्यटन केंद्र म्हणून विकसित केलं पाहिजे. या बुरुजावर सध्या सगळी पडझड झालेली आहे आणि या ठिकाणी आपण पाहणार आहोत सगळ्यात उत्कृष्ट पूर्ण गावचं आपल्याला इथून व्हिडिओमध्ये पाहता येणार आहे. त्या ठिकाणी एक तळ आहे आणि ही आपण माती पाहू शकतात. जुने सर्व बांधकाम ह्या ठिकाणी तटबंदी आहे, हे आपण पाहू शकता मित्रांनो. आणि ह्या तटबंदीच्या बाजूलाच तटबंदीच्या बाजूला सगळे आतमध्ये घरे आहेत आणि ह्या साईडला तटबंदी आहे. आता बाजूची काही पडलेली आहे. एक छोटं गाव आणि त्याच्या मध्यभागी बुरुज अशी ही व्यवस्था ऐतिहासिक होती. गड किल्ल्यांचं रक्षण करण्यासाठी सरदारांनी, आपण ह्या इकडून पाहू शकतात किती मोठा हा बुरुज आहे. जे राजधानीचं केंद्र आहे किंवा मध्यवर्ती बाजारपेठ आहे त्याच्या गावच्या सीमेबाहेर हे असणारं बुरुज, कारण शत्रू येत असताना, घोडे असताना किंवा विविध वस्तूवर येत असताना आपल्याला तो दिसावा आणि आपल्या साम्राज्याचं, आपल्या हे आपल्या माणसांचं रक्षण करण्यात यावं म्हणून हे बुरुजाची निर्मिती केली. आता हे बांधकाम कसे झाले तिकडे आपण पाहू शकता मित्रांनो. हे बांधकाम जे आहेत सर्व हे मातीपासून झालेले आहेत. सर्व ह्या बुरुजाच्या बाजूला एक खंदक आहे. खंदक जवळपास वीस फुटाचं ते पंचवीस तीस फुटाचा आहे आणि त्याच्या बाजूला तटबंदी आहे. हे सर्व बांधकाम जे लिंबाचा पाला आहे किंवा विविध शेणखत आहे याला मातीला तुडवून तुडवून पांढरी माती तुडवून ह्याला मजबूत करण्यासाठी सिमेंट सारखा वापर केलाय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हजारो वर्ष सिमेंट नसताना सुद्धा हे बांधकाम झालेले आहे. या ठिकाणी बघा, इकडे बुरुज आहे, या ठिकाणी सुद्धा मोठा बुरुज आहे. हे इथं बसण्यासाठी, लोकांना पाहण्यासाठी एक ठिकाण बनवलेले आहे. तिकडच्या बाजूला आपण पाहणार आहोत. हे पहा, या ठिकाणी ही तटबंदी आहे आणि इकडं पडलेली अवस्थेमध्ये हा बुरुज आहे. सगळे सुबाबळीचा पाला इथं आलेला आहे. आता आपण इकडच्या खालच्या बाजूला पाहूया.
आणि बांधकामाचा जो दर्जा आहे ते उत्कृष्ट असल्यामुळे आणि हे छनी आणि हातोड्यानं हे सगळं स्वच्छ बांधकाम केलेलं आहे आणि एकदम मजबूत बघा शकता आपण, थोडा सुद्धा सांधा आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. तर खालच्या बाजून आपण पाहिल्यानंतर घाटनांदूर अंबाजोगाई हायवेच्या बाजूला उजव्या हातालाच हा बुरुज आहे. नमस्कार. या ठिकाणी आणखीन छोटा बुरुज आहे. हे ऐतिहासिक तिथं संरक्षणासाठी असलेल्या रूम्स असाव्यात बहुतेक. ही कमान आहे, या कमानीमध्ये सुद्धा इथं छोट्या रूम आहेत.
घेतलं काय लाटणी आहे.
आणि कुठे लादणी या ठिकाणी मित्रांनो ही लादणी आहे, म्हणजेच इथून त्या बुरुजाच्या आतमध्ये पलीकडे निघण्यासाठी आणि भिंतीच्या खालून. तर ह्या बुरुजामध्ये मित्रांनो हा पहिला असा बुरुज आहे की या ठिकाणी रस्ता आहे आणि ह्या तळघरामधून पलीकडे जाता येते आणि खूप मोठा असं तळघर आणि पलीकडे रस्ते आहेत. आणि त्या मामानं दिलेल्या माहितीनुसार पलीकडे निघता येते आणि ह्या भिंतीच्या खाली इथं राहण्याची व्यवस्था केलेली आहे. हा दोन मजली होता का?
हम्म.
चला,
हे आलातून भुयारी रस्ता पुसला निघता म्हणते दिल्लीला.
कुठं पुसाला निघतो का? जवळच्या गावाला इथे एक रस्ता निघत आहे.
येईल तुमच्या.
हम्म हे सगळा बुरुजच आहे का? या ठिकाणी पाहू शकतात मित्रांनो किती मोठा हा बुरुज आहे आणि उंची खूप या बुरुजाची मोठी आहे. हा मेन दरवाजा आहे आणि इकडच्या बाजूला कदाचित ही गडी सुद्धा आहे, म्हणजे किल्ल्यापेक्षा एक छोटंसं राहण्याचं ठिकाण, ह्याला गडी सुद्धा म्हणतात. किल्ल्याचाच एक उपप्रकार आहे. या ठिकाणी चीर पडलेली आहे आणि मध्ये कमीत कमी चार पाच रूमा आहेत मित्रांनो. काही बुरुज असे आहेत ज्या ठिकाणी फक्त उभारण्याची व्यवस्था केलेली आहे, पण या बुरुजामध्ये रूम असल्यामुळे राहण्याची व्यवस्था, सुरक्षेची व्यवस्था, विविध वस्तू ठेवण्याची व्यवस्था केलेली आहे. पुन्हा बाजूला शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी एक खंदक जसं प्रत्येक किल्ल्यामध्ये केलेलं आहे तसं हा खंदक केलेलं आहे आणि हा किल्ला आहे. तर इथं सगळे झाडं आणि वस्तू आल्यामुळं अं, वेली आल्यामुळं काही दिसत नाही. इकडून एक रस्ता असावा जुन्या काळात आणि भुयार तर प्रत्येक पाऊल वाट शत्रू आल्यानंतर आपली सुरक्षा करण्यासाठी पळण्यासाठी निर्माण केलेले आहेत. हा बुरुजाचा मेन दरवाजा आहे. तर या ठिकाणी सुद्धा आपण पाहू शकतो कशी व्यवस्था केली, म्हणजे बुरुजाच्या अलीकडे पन्नास फुटाच्या अंतरावर या ठिकाणी राहण्याची सुरक्षा रक्षकाची व्यवस्था आणि नंतर बुरुज आणि हे गावचं मोठं मध्ये राहण्यासाठी घरे, असं उत्कृष्ट पद्धतीने नियोजन करून हा ऐतिहासिक वारसा बांधण्यात आलेला होता. याची काळजी घेणं आपल्या सर्व नागरिकांची ही जबाबदारी आहे, हे आपले एक कर्तव्य आहे.